महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
प्रभाग क्रमांक 11मध्ये भाजपाची दणदणीत प्रचार रॅली, नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. शिरपूर शहरातील भाजपाचा मजबूत गड मानला जाणारा प्रभाग क्रमांक 11 पाटीलवाडा आणि अंबिकानगर या परिसरात आज भाजपाच्या वतीनं जोरदार प्रचार रॅली काढण्यात आली. नगराध्यक्षपदाचे अधिकृत उमेदवार चिंतनभाई पटेल तसेच नगरसेवक पदाचे उमेदवार चंद्रकांत ठाणसिंग पाटील, अनिता पांडुरंग गोसावी यांच्या नेतृत्वाखाली ही रॅली मोठ्या उत्साहात पार पडली. प्रभाग क्रमांक 11मध्ये अनेक वर्षांपासून भाजपाची एकहाती सत्ता असून या विश्वासाच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी उत्साहाने उमेदवारांचे स्वागत केले. रॅलीच्या मार्गावर तरुणांनी उत्स्फूर्त जल्लोष करत भाजपाच्या घोषणा दिल्या, तर ज्येष्ठ नागरिकांनी उमेदवारांना भेटून पाठिंबा दर्शवला. आमचे मत भाजपाला, आमचे मत विकासाला असा शब्द जवळपास प्रत्येक घरातून उमटत असल्याचं या रॅलीदरम्यान पाहायला मिळाले. स्थानिकांमध्ये विकासाबाबतची अपेक्षा, भाजपाच्या कारभारावरील समाधान स्पष्टपणे जाणवत होते. प्रचार रॅलीत अनेक नागरिकांनी उमेदवारांशी संवाद साधत प्रभागातील काही किरकोळ समस्या उपस्थित केल्या आणि त्या ऐकून माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल यांनी नागरिकांना विश्वास दिला की मतदानाची प्रक्रिया पूर्ण होताच प्राधान्याने सर्व समस्यांचे निराकरण करण्यात येईल. या प्रभागाने नेहमीच विकासाची वाट निवडली असून यावेळी मतदार भाजपाला मोठे समर्थन देतील असा आशावाद त्यांनी व्यक्त केला. या रॅलीदरम्यान विशेषतः पाटीलवाडा आणि अंबिकानगर भागात उमेदवारांना प्रचंड प्रतिसाद मिळाला आणि या ठिकाणी अनेक ठिकाणी महिलांनी उमेदवारांचे स्वागत केले. तरुण मतदार मोठ्या संख्येनं सहभागी झाल्याने कार्यक्रमाला उत्सवी स्वरूप प्राप्त झाले. या परिसरात भाजपाचे संघटन भक्कम असल्याने आणि स्थानिक नेतृत्वाचा प्रभाव मजबूत असल्याने या रॅलीला अपेक्षेपेक्षा अधिक सकारात्मक प्रतिसाद मिळाल्याचे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी सांगितले आहे. एकूणच प्रभाग क्रमांक 11मध्ये काढण्यात आलेली भाजपाची प्रचार रॅली नागरिकांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे विशेष ठरली. मतदानाची तारीख जवळ येत असताना या रॅलीमुळे भाजपाच्या उमेदवारांच्या विजयाची शक्यता अधिक बळकट झाल्याची भावना स्थानिकांमध्ये व्यक्त होत आहे.